सध्या उन्हाळा चालू आहे आणि उन्हाळ्याच्या दरम्यान प्रत्येक गर्भवतीला हा प्रश्न पडतो की उन्हाळ्यामध्ये आपण बदाम खाऊ शकतो का? कारण आपल्या सर्वांना माहिती आहे की बदाम हे आपल्या आरोग्यासाठी सुद्धा आणि होणाऱ्या बाळाच्या आरोग्यासाठी सुद्धा खूप जास्त महत्त्वाचं आहे. बदामामध्ये खूप सारे हेल्दी फॅट्स आहेत की ज्या कारणामुळे बाळाची ब्रेन डेव्हलपमेंट असू द्या किंवा बाळाच्या हाडामध्ये ताकद येणं असू द्या, बाळाचे रक्त वाढणं असू द्या किंवा ओव्हरऑल जे ग्रोथ आहे, वजन आहे, या सगळ्यामध्ये बदामाचा खूप मोठा रोल आहे. शिवाय प्रेग्नन्सीमध्ये होणारे जे काही छोटे मोठे प्रॉब्लेम्स आहेत, म्हणजे आईला हिमोग्लोबिन कमी होणं असेल, कॉन्स्टिपेशन होणं आहे किंवा थकवा जाणवणं, या सगळ्यावरती सुद्धा बदाम हा एक छान असा पर्याय आहे. परंतु उन्हाळ्यामध्ये जर बदाम खाल्लं तर ते खूप जास्त गरम तर होणार नाही ना, उष्णतेमुळे काही त्रास तर होणार नाही ना, अशा शंका मात्र मनामध्ये येणं हे अगदी सामान्य आहे. लक्षात घ्या, उन्हाळ्यामध्ये सुद्धा तुम्ही बदाम जरूर खाऊ शकता. फक्त हे बदाम खात असताना काही गोष्टींची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. बदाम गरम असल्या कारणामुळे तुम्हाला हे कच्चे खाणे किंवा आहे असं खाणं हे टाळायचं आहे. रात्रभर तुम्हाला हे बदाम पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत. सकाळी उठल्यानंतर त्याची सालं काढून सकाळच्या वेळेमध्ये तुम्हाला घ्यायचे आहे. दुपारच्या वेळेमध्ये बदाम खाणं हे तुम्हाला टाळायचं आहे. या पद्धतीने तुम्ही जर बदाम खात असाल तर प्रेग्नन्सीच्या अगदी पहिल्या महिन्यापासून ते अगदी डिलिव्हरी होईपर्यंत हे बदाम तुमच्यासाठी वरदान ठरणार आहे.